म्हणचे आमदार माझी माझे आमदार राजू पाटील यांनी खटला दाखल केलेला होता खटला दाखल केलेला होता की आ, लोडा इव्हेंट पलावा एक्सप्रे मॉलच्या समोर जे महालक्ष्मी कृपा हॉटेल आहे ते अनाधिकृत म्हणून आहे आणि विकास कामाला अडथळे येतात अशी त्यांनी याचिका दाखल केलेली होती पण मी बोलते की या विकास कामाला कोणत्या याच्याने अडथळे येतात आज पस्तीस चाळीस वर्ष झालं त्या वास्तूला आज ती वाजत पस्तीस चाळीस वर्ष असताना तिथे सिंगल लेनचा रस्ता होता आज चार लेनचा रस्ता झाला त्या रस्त्यासाठी आमची जमीन गेली त्याचा मोबदला नाही काही नाही आणि आम्ही विकास कधी नाही आणि हे लोक सांगतात अनाधिकृत वगैरे आम्हाला त्रास देतात दोन हजार बावीस लाही त्यांनी तशीच आम्हाला केस केलेली आमच्यावर आरोप लोटलेले तेव्हाही केस फेटाळली आजही कोर्टाने को ती केस फेटाळलेली आहे मी भगवान पांडुरंग पाटील माझी पंचायत समिती सदस्य कल्याण आज जवळजवळ पंधरा त्रा, ते वीस वर्ष झाली हे राजू पाटील आणि त्यांचे कुटुंबीय आम्हाला तेन कारणाने भयंकर त्रास देत आहेत आणि त्या त्रास त्रासाला कंटाळूनच आम्ही जवळजवळ इथे एक काही वर्षापासून तिथे उपजीविके साधन म्हणून आम्ही जे आम आमचे हॉटेल आहे काही जे गाले आहेत आणि कल्याण शिरपाडा रस्ता प्रत्येक ठिकाणी संपूर्ण रस्ता सहा पदरी आहे आणि जिथे पलाव चौकामध्ये त्यांनी याचिका के दाखल केली होती आमच्या विरोधात त्या ठिकाणी आज जवळजवळ आठ पदवी रस्ता झालेला आहे एवढा असताना सुद्धा माझे आमदार आम्हाला जाणून मोजून आणि आम्हाला आमचं आमच्या तर कच्चीकरण करण्यासाठी नेहमीच आमच्या विरोधात के डी एम सी एम एस आर डी सी एम एम आर डी नाहीतर एम आय डी सी अशा प्रत्येक ठिकाणी या माणसाने आम्हाला नाचवले ना जवळजवळ दहा ना ते पंधरा वर्षे रात देतो आणि आज त्यांनी जी याचिका के दाखल केलेली होती हायकोर्टामध्ये ती त्याच्या विरोधात गेलेली आहे आणि आमच्या शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय लागलेला आहे त्याबद्दल आम्ही हायकोर्टाचे मनापासून अभिनंदन करतो रस्त्याचे कामाला आड खाता आम्ही आज कधी दिला पण नाही आणि आजपर्यंत आम्ही रस्त्याला जमीन दिलेली आहे त्याचा मोबदला सुद्धा घेतलेला नाही अशा प्रकारे आम्ही सर्व कुटुंबीय सगळे सहकार्य करणार आहे शासनाला नाही मुळात कसं आहे का दोन हजार वीस साली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने लक्ष्मी हॉटेल आणि त्या इतर जे अनाधिकृत बांधकाम आहेत त्या संदर्भात एक आदेश दिलेला होता का हे सर्व अनाधिकृत आहेत म्हणून तर दोन हजार वीस आणि त्यापूर्वी देखील आदरणीय माझे आमदार राजूदाधव पाटील हे वारंवार पत्र व्यवहार करत होते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेबरोबर का सदर जे अनाधिकृत बांधकाम आहेत आ, हे तुम्ही घोषित केल्याप्रमाणे निष्कासित करावे आणि ज्यांची जे जमीन मालक आहेत त्यांची जी जागा या रोड रोडमध्ये गेलेली आहे त्यांना योग्य तो मोबदला देऊन सदरची कारवाई करण्यात यावी परंतु वारंवार तक्रार करूनही देखील कुठल्याही प्रकारची कारवाई केडीएमसी करण्यात आली नव्हती त्यामुळे आम्ही के डी जी ऑर्डर दिलेली आहे त्याच्या संदर्भात एक जननीत याचिका दाखल केली होती हायकोर्टामध्ये माननीय हायकोर्टामध्ये का आपण के ला डायरेक्शन द्यावे का जे आपण ऑर्डर इश्यू केलेली आहे त्याप्रमाणे ती फॉलो करावी आपल्या मार्फत आम्हाला आता समजण्यात आलं का सदर पिटिशन हायकोर्टाने ऍडमिट करून घेतलेली नाही आहे त्याची ऑर्डर अद्याप आम्हाला मिळालेली नाही आहे वेळेला आम्हाला ती ऑर्डर मिळेल त्या बाबतीमध्ये आम्ही योग्य तो विचार करून पुढील कारवाई करू